राहुरी विधानसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये सध्या चांगलेच वाकयुद्ध रंगले आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. आमदार तनपुरेंनी विजय निर्धार मेळाव्यातून माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यावर चांगलाच हल्ला चढवला आहे. राहुरी येथील विजय निर्धार मेळाव्यात त्यांनी कर्डिलेंची कुंडलीच मांडली. शिवाय गेल्या 5 वर्षाच्या त्यांनी केलेल्या कामांची यादीच मतदारांसमोर मांडली. या प्रकारामुळे सध्या राहुरी विधानसभेची निवडणूक चांगलीच रंगात आली आहे. काय होणार राहुरी मतदारसंघात, याच विषयीचा आमचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राहुरी मतदारसंघात सध्या महायुती व महाविकास आघाडीचा जोरदार प्रचार सुरू आहे. विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या विरोधात महायुतीकडून माजी आमदार शिवाजीराव कर्डिले असा सामना येथे होत आहे. महायुती व महाविकास आघाडी अशा दोन्हींकडून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. बुधवारी राहुरी येथील विजय निर्धार मेळाव्यात प्राजक्त तनपुरे यांनी आपल्या कामाची कुंडलीच मांडली. ते म्हणाले, राज्याच्या विजेच्या सर्व पायाभूत सुविधा कोलमडल्या होत्या, पण महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर सरकारनं कृषी धोरण 2020 आणलं. शेतकऱ्यांना पायाभूत सुविधा देण्यासाठी मोठा निधी दिला. संपूर्ण राज्यात विजेच्या क्षेत्रात काम झालं. राहुरी मतदारसंघात 6 नवीन सबस्टेशन बसवले. 4-5 सबस्टेशनची क्षमता वाढवली. कित्येक ठिकाणी फीडर ओव्हरलोड होते, यामुळे लिंक लाईन टाकल्या आणि जवळपास 300-400 नवीन शेतकऱ्यांच्या बांधावर डिप्या दिल्याचे काम आपण केले. काल परवा समोरच्या उमेदवारांनी ऊर्जा मंत्र्याने डिप्या द्यायच्या असतात का असा आरोप केला. पत्रकारांनी याबाबत मला विचारलं, पण पवार साहेबांनी जी जबाबदारी मला दिली ती प्रामाणिकपणे मी पार पाडली, असे तनपुरे यांनी सांगितले. ACF फंडाच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना नवीन सबस्टेशन डिप्या देऊ शकलो, सौर ऊर्जेचे प्रकल्प उभारू शकलो, असंही तनपुरे यांनी सांगितलं. भाजप सरकारने मात्र सुमारे 2000 कोटींचा हा फंड गोठवला, असा आरोपही तनपुरे यांनी केला. तनपुरे पुढे म्हणाले, निळवंडे धरणाचं पाणी मागचे आमदार आणू शकले नाहीत. वांबोरी चारीच्या कामालाही ते न्याय देऊ शकले नाहीत. मुळा धरणाच्या डाव्या उजव्या कालव्याच्या पाण्याचे नियोजन करू शकले नाहीत. साधा राहुरीचा ST stand सुद्धा करू शकले नाहीत. कोणताही मोठा प्रकल्प येथे आणू शकले नाहीत. 10 वर्षात फक्त याची जिरव त्याची जिरव, याच्या पलीकडे त्यांच्या आमदाराला काहीच करता आलं नाही. आता निवडणूक आली तर उड्या मारायला लागलेत, असा टोलाही तनपुरे यांनी लगावला. तनपुरे यांनी कर्डिलेंवर अजून एक आरोप केला. ते म्हणाले, निवडणूक आयोगाच्या नियमानुसार प्रत्येक उमेदवाराला आपल्यावर काय काय गुन्हे आहेत याची माहिती वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करावी लागते. माझ्यावरही ईडीचा एक गुन्हा आहे. आमच्या विरोधी पक्षाच्या सर्वच आमदारांवर तो आहे.
तो मी वृत्तपत्रात जाहिरात देऊन प्रसिद्ध केला. मात्र समोरच्या उमेदवाराला त्यांच्या विरोधातील गुन्ह्यांची माहिती वृत्तपत्रात अर्ध पान छापावी लागेल. शिवाय त्यांनी कुणाला समजू नये म्हणून ही जाहिरात इंग्रजी पेपरात दिल्याचा आरोपही तनपुरे यांनी केला. कर्डिले व तनपुरे यांच्यातील या आरोप प्रत्यारोपांमुळे राहुरीची निवडणूक सध्या चांगली चर्चेत आली आहे. तनपुरे यांच्या विजय निर्धार मेळाव्यानंतर राहुरीचे वातावरण शेवटच्या टप्प्यात फिरले असल्याचे तनपुरेच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. राहुरीत काय होईल असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.